सिद्धीसोबतची मस्ती पडली मला महाग. आमच्या दोघींची चालू होती मस्ती आणि आतमध्ये मी ठेवला होता चहा. चहा तर पूर्ण जळून गेला, चहा तर प्यायला मिळालाच नाही. वरून हा टोपही जळाला. आता हे टोप काढायचं टेन्शन, पण टेन्शन घेऊ नका, माझ्याकडे याच्यावर आहे एक ट्रिक. पाहूया आपण कसा काढायचा. तुमचा असं टोप जळला जातो त्यावेळेस तो कसा काढायचा ते ट्रिक सांगते तुम्हाला मी. याच्यामध्ये आता आधी आपण चाकूने याला व्यवस्थित खरडून काढूया. जमेल तेवढं आधी चाकू किंवा चमच्याने टोप खरडून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं सर्फ पावडर आणि पाणी घालून उकळून घ्या आणि त्यानंतर परत त्याला चाकूने असं छान खरडून काढा. बऱ्यापैकी आपल्या टोपचं सगळं खरड आता निघाली आहे. आपण परत एकदा त्याला उकळून घेऊया. तर एक चमचा जो आपण कपडे धुतो तो सर्फ मी याच्यामध्ये घातला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि आपल्याला याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून उकळून हे पूर्ण असं वरती टोपाला लागेल या पद्धतीने त्याला उकळी घ्यायची आहे. असं थोडंसं हलवून हलवून घ्यायचं. या गरम सर्फमुळे पटकन ते जळालेलं निघून जातं, नाहीतर मग तसं आपल्याला काढायचं म्हटलं तर खूप वेळ जातो आणि लवकर निघत नाही. आता याला उकळी यायला चालू झाले. तर तुम्हाला उकळतानाही टोप असं थोडं थोडं हलवत जा, म्हणजे त्याचं ते काळं बघा असं थोडं थोडं निघाले. तुम्हाला आता फेसामध्ये दिसत असेल. तर मी आता गॅस थोडासा असं कमी जास्त कमी जास्त करून 2-3 वेळा तो पूर्ण वरतीपर्यंत येऊ दिलं, परत त्याला खाली जाऊन दिलं. या पद्धतीने मी त्याला उकळून घेतलं आहे. तर असं मी 3 ते 4 वेळा करून घेतलं आणि यानंतर आता मी गॅस बंद केला आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हे परत खरडून काढायचं आहे. तर आता मी टोप थंड होऊ दिला. तर आपण याच्यामध्ये सर्फ घालून चांगलं पाणी उकळून घेतलं आहे. आता आपण हा टोप असा तारेच्या घासणीने चांगला घासून घेऊया.
आणि अगदी 90% हा टोप पूर्ण निघाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी याच्यामध्ये भांड्याचं लिक्विड घालते आणि उरलेला जो आहे तोही भाग मी स्वच्छ करून घेणार आहे. आणि अगदी जसा पहिला होता तसाच हा टोप आपला निघाला आहे. थोडासा वेळ गेला, आपलं जर दुर्लक्ष झालं तर हे काम तर आपल्याला करावंच लागतं. आणि पूर्ण क्लीन झाला आहे आता टोप. सिद्धीबरोबरची मस्ती मला खूप महाग पडली आणि एवढं सगळं काम मला करायला लागले. आता मी याला धुवून दाखवते. हा पूर्ण घासून झाला आहे माझा. तर अशा रीतीने पूर्ण हा टोप आता निघालेला आहे. अगदी थोडाफार राहिला आहे, तर तोही आता यानंतर आपण वापरात आणल्यावर पूर्ण क्लीन होईल. तर कधी कधी चुकून आपल्याकडून अशा गोष्टी घडतात, आपण मुद्दामून नाही करत, पण जर असं झालंच तर तुम्ही तो परत यूजला आणू शकता आणि पूर्ण करपलेला टोप आपला स्वच्छ होऊ शकतो. हे मी तुम्हाला दाखवले, सगळं तुम्हाला प्रोसेस करून दाखवली, तर तुम्ही या पद्धतीने नक्की करा. आणि यानंतरही मी तुम्हाला माझे असे छान छान ट्रिक दाखवणार आहे. माझे खूप सारे पाककृतीचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि तुम्ही सगळे खूप आवडीने पाहताय, खूप छान वाटते मला. याद्वारे मला बऱ्याच माझ्या जुन्या मैत्रिणींचे मेसेज आले आणि खूप छान वाटलं, कारण खूप सारे कॉन्टॅक्ट निघून गेले होते, पण याद्वारे मेसेजद्वारे मला कळतंय की माझे व्हिडिओ खूप ठिकाणी पाहण्यात येत आहेत आणि खूप छान वाटतं हे पाहून.
तर मी बरेच आपल्या गावाकडच्या पद्धती किंवा ज्या जुन्या संस्कृती आहे त्या दाखवण्याचाही प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आपलं जे नगर भाग आहे, ज्याचं नाव पहिलं अहमदनगर होतं, आता अहिल्यानगर आहे, त्या भागातील ज्या लग्नाच्या चालीरीती आहे त्याही मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण जी नवीन पिढी आहे त्यांना माहीत नसतं. काही घरात जुनी लोकं नसतात. मुंबईला जर कार्यक्रम करायचं म्हटले तर खूप अडचणी येतात, लोकांना माहीत पडत नाही. तर हाच हेतू आहे की आपल्याला जे ज्ञान माहीत आहे ते या यूट्यूबद्वारे सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करते मी. जर तुम्हाला आवडत आहेच, पण जर काही चुकीचं वाटत असेल तर मला सांगत जा कमेंटमध्ये, मला ते कळतं. मी मागे जत्रेचा व्लॉग टाकला, त्यामध्ये एकाने विचारलेलं मला की हे देवाला चालतं का? तर खरं तर ते मटण देवाला नाही चालत, पण ते जो राक्षस असतो त्याला तो नैवेद्य दिला जातो. तर मला तुम्ही असे कमेंटमध्ये विचारलं तर मी त्या प्रश्नांची उत्तरंही देत आहे. आणि तुम्ही मनापासून मला खरंच खूप सपोर्ट केला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांची ऋणी आहे. आणि यापुढे माझे व्हिडिओ असेच पाहत जा. मी नवनवीन व्हिडिओ यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत राहील. तसेच मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना माझे व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा आणि सगळेजण मला सबस्क्राईब करत जा. तर खूप खूप धन्यवाद. बाय.